दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्पमध्ये आरोग्य जनजागृतीचा एक स्तुत्य उपक्रम पार पडला. माहिती अधिकार जनजागृती अभियान संस्था आरटीआय आणि प्रीत बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर दिनांक दोन जुलै रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत बौद्ध विहार देवळाली कॅम्प येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथींच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश कटारे यांनी केले.
एन पी गांगुर्डे साहेब आणि माननीय घेगडमालजी आणि सज्जनजी काळे यांनी सर्वांनी या ठिकाणी येऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे जगताप साहेब, आमचे दोन्ही रेल्वेचे पदाधिकारी, सेवानिवृत्त कर्मचारी दोन्ही जगताप यांनी या ठिकाणी यायचं आहे. तुम्ही जगताप, सज्जनजी काळे, घेगडमल साहेब या सर्वांनी, गायकवाड साहेब, सॉरी गायकवाड साहेब यांनी या ठिकाणी यायचं आहे. माननीय देवीदासजी आंबेडकर यांचं फुले बाबूजी आपल्या सर्व संघांनी यायचं आहे. या.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्ञान मंदिर बौद्ध विहार समितीचे अध्यक्ष विश्वनाथ काळे यांनी भूषवले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार देवदास आंबिलकर, किलेश बोराडे, कृष्णा लोखंडे, पत्रकार भास्कर साळवे, अमोल भोळे, दिनेश कटारे यांच्या हस्ते करण्यात आला. शिबिराच्या निमित्ताने मान्यवरांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत आरोग्यविषयक जागरूकतेवर प्रकाश टाकला.
आदरणीय डी एस आंबेडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी बहुउद्देशीय संस्था तसेच माहिती अधिकार कायदा यांच्या विद्यमाने या ठिकाणी आज आपल्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. विविध प्रकारच्या आजारांवर या ठिकाणी रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं असून सर्वांनी याचा फायदा घ्यायचा आहे. आणि आपल्या आंबेडकर साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अनेक पंचवीस ते तीस वर्षापासून ते देवळाली कॅम्पमध्ये एक सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगल्या प्रकारे काम करीत असून गोरगरिबांना आणि वंचितांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आंबेडकर साहेबांना आमच्या बुद्धविहार वंदना संघाच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशा त्यांना शुभकामना देतो.
महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे जनक राजे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संत गाडगे महाराज, संत रविदास महाराज तसेच सर्व महापुरुष सर्व महापुरुषांना शतशः नमन करून मी प्रतिष्ठित मंचावरील मंचावरील बसलेल्या सर्वांना सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवली, की का कार्यक्रमाचं नियोजन जे केलं त्यांना सहकार्य हॉस्पिटलच्या काही डॉक्टर्स लोकांनी दिलं. एक नाही दोन दोन युनिट आपल्या आपल्या सेवेत रा राबवल्या जातात. त्या सेवेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. म्हणजे जास्तीत जास्त लाभ लाभ घेऊन आपण निरोगी आयुष्य जगावं ही माझी इच्छा सदिच्छा आहे, इच्छा आहे. त्या त्या इच्छेला तुम्ही पूर्ववत पूर्णत्वेस न्याल अशी आपणास विनंती विनंती आणि आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती देऊन जे सहकार्य मोलाचं दाखवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर शरद बोडके. मी Nashik ला असतो. द्वारका सर्कलच्या बाजूला बोडके प्लाझा म्हणून बिल्डिंग आहे, तिथे आमचं चॅरिटेबल म्हणजे धर्मार्थ दवाखाना आहे. आणि दोन हजार एक पासून मागील दोन हजार एक पासून मी डॉक्टर फ्री फॅमिली हे मिशन राबवत आहे. आता थोडंसं ऐकलं तर तुम्हाला विशेष वाटेल, मी स्वतः डॉक्टर असून सुद्धा आम्ही डॉक्टर फ्री फॅमिली हे मिशन का राबवत आहे, त्याचा मेन उद्देश हा आहे की आज तुमच्या आजूबाजूला तुम्ही जर बघितलं तर शंभर जर लोक आजूबाजूला तुमच्या आहेत तर त्यापैकी दहा लोक आजारी आहेत, परंतु नव्वद लोक असे आहेत की जे आजारी नाही आहेत. मग इथं बसलेल्यांपैकी किती कुटुंब असे आहेत की ज्यांना आजारी व्हायला आवडेल? हात वरती करा. कोणालाच नाही. मग जर आजारी व्हायला आवडणार नाही तर इथं बसलेल्यांपैकी किती फॅमिली अशा आहेत तर दर महिन्याला, वर्षातून, सहा महिन्यातून तुम्ही जाऊन तुमचे जे काही फॅमिली फिजिशियन, डॉक्टर, ओळखीचे डायटिशियन आहे त्यांच्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात मला काहीच आजार नाहीये पण होऊ नये म्हणून मला मार्गदर्शन करा, तुमची फी घ्या, असं म्हणणारे किती लोक आहेत? काहीच नाही. मग होतं काय का आपल्याला काहीतरी त्रास होतो, मग आपण डॉक्टरांकडे जातो आणि मग आपण तिथे तपासण्या करतो, मग आजाराचं निदान होतं आणि नंतर मग खर्च येतो आणि मग आपण म्हणतो की डॉक्टर खूप पैसे घेतात. मग आमचा उद्देशच असा आहे का तुम्ही डॉक्टरांकडे जायलाच नको यासाठी काळजी घेणं, याला म्हटलं तर डॉक्टर फ्री फॅमिली मिशन.
देवीदास आंबेडकर यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आज त्यांनी मेडिकल जे प्रदर्शन भरवलेलं आहे, या प्रदर्शनाच्या आणि सामाजिक या जोड जोडगोळीचं नातं त्यांनी दाखवलं. आंबेडकर साहेब म्हणजे एक हाडाचा कार्यकर्ता आणि हाडाचा कार्यकर्ता जो असतो तोच असे कार्यक्रम राबवतो. म्हणून आंबेडकर साहेब, आम्ही तुम्हाला सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपण हा जो उपक्रम राबवलेला आहे या या उपक्रमाला आमची तर साथ कायमचीच राहणार आहे, याबद्दल वाद नाहीये. परंतु एक लक्षात ठेवायचं की हा आर टी आयच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, या कार्यक्रमाबरोबर आता महाराष्ट्राचे नेते आलेले आहेत, जाधव साहेब, दुसरे आपले वाकोडे साहेब, वाकोडे साहेब आलेले आहेत. माझं यांना एवढंच सांगावंसं वाटतं की या कार्यक्रमाबरोबर सामाजिक परिवर्तनाचा कार्यक्रम घेणं अत्यंत गरजेचं. तुमच्या या संस्थेमध्ये सामाजिक उपक्रम राबवा.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांना जय भीम. भारत भूमीत जन्माला आलेल्या सर्व संत, गुरु आणि महापुरुषांच्या आचाराला, विचाराला, कार्याला प्रथम वंदन. त्याचप्रमाणे आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय विश्वनाथजी काळे तात्या, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय डॉक्टर निरंजन ठाकरे, सोनिया बाला मॅडम, संतोषजी रावलानी, गौतम गांगुर्डे, शरद बोडके, सुनील तेजाळे, शशिकांत बोडके, त्याचप्रमाणे या संस्थेचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, प्रमुख पाहुणे म्हणून सुभाष जाधव, ईश्वर ताठोडे, कैलास जाधव, गोकुळ रिछाल रिछवाल, डॉक्टर अनिल भोळे, अमोल पठाडे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्ञान मंदिर बुद्ध विहार समितीचे सभासद सदस्य, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्ञान मंदिर बुद्ध विहार समितीचे भोसले बाबा, सदनजी काळे, फुले बाबूजी, पंडितजी काटारे, लोखंडे सर, यशवंते सर, त्याचप्रमाणे आयुष्मान घेगडमल, गायकवाड बाबूजी, डी के जगताप.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रीय संत संत गुरु रविदास महाराज या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतोय. आज या Nashik मध्ये, Nashik शहरामध्ये देवळाली कॅम्प या पावनभूमीमध्ये आमचे कार्यकर्ते जिल्हा अध्यक्ष आंबेडकर साहेब माहिती अधिकार संस्थेचे यांनी वाढदिवसानिमित्त जो आगळा वेगळा कार्यक्रम घेतला आहे, आरोग्य विभाग शिबिर आणि संविधान वाटप जो कार्यक्रम यांनी व यांच्या स्वतःच्या टीम वर्काच्या लोकांनी मिळून तो अभूतपूर्व कार्यक्रम आहे. मनापासून मनपूर्वक यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आंबेडकर साहेब गेले वीस पंचवीस वर्षापासून भोळे सर असतील, आंबेडकर साहेब असतील, आणखी त्यांचे सहकारी असतील, काही पठारे असतील, ॲडव्होकेट असतील, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करतात. आता माहिती अधिकार जी संस्था आहे आणि ह्या आज पावसाळ्याच्या काळामध्ये भव्य रोग निदान शिबिर राबवणे म्हणजे खूप चांगली आणि काळाची गरज आहे.
या शिबिरात विविध क्षेत्रातील नामवंत डॉक्टर्सनी आपली सेवा दिली. त्यामध्ये डॉक्टर चिंतरंजन ठाकरे छाती रोगतज्ञ, doctor Santosh Rawlani laparoscopic surgeon, doctor Sunil Tejale वैद्यकीय समन्वयक, तर डॉक्टर राजेश गांगुर्डे नेत्रतज्ञ, doctor Sharad Bodke M D M S यांचा यात समावेश होता. या शिबिराच्या आयोजनात डॉक्टर शशिकांत बोडके प्रीत बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माहिती अधिकार जनजागृती अभियान संस्थेचे संस्थापक सुभाष जाधव, महासचिव डॉक्टर अमोल भोळे, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ईश्वर तातवडे, Nashik शहर अध्यक्ष रमेश पात्रे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अमोल पठाडे, Nashik जिल्हा सचिव भास्कर साळवे, ठाणे जिल्हा संघटक कैलास जाधव, ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख गोकुळ बिस्वाल, तसेच पंडित कटारे, यशवंत गायकवाड, दोंदे मामा साळवे, दीपक काळे, सागर गोतिले यांचा यात विशेष सहभाग होता. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिल्हा अध्यक्ष देवदास आंबिलकर यांनी मानले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.